Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 18 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरीला अर्णवचा कॉल येतो आणि काय ईश्वरी देसाई निघलत की नाही मग मिठाई घेऊन असं अर्णव विचारत असतो. त्यावेळी ईश्वरी बोलते की सर, आज मी तुमचं चॅलेंज पूर्ण केलेलं आहे आणि थोड्याच वेळात मी तिथे पोहोचेल असं. पण इकडे ईश्वरी आता ह्या अर्णवचा फोनवर बोलत असते आणि त्यावेळेस मात्र अर्णव खूप खुश होऊन ईश्वरीला ठीक आहे ए मग असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की आता सर मी निघले आहे आणि कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही आहे, मी वेळेवर पोहोचते असे म्हणत आता अर्णव आता लगेच ईश्वरीला बाय म्हणत फोन ठेवतो. आता अर्णव खूपच खुश असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे सुप्रिया आणि इकडे ह्या आत्या दोघी ईश्वरीला त्या टेम्पोमध्ये बसून देतात आणि बोलतात की हळूहळू जा आणि गेल्यानंतर कॉल कर. तर ईश्वरी हो असं बोलते. आता ईश्वरी ही या टेम्पोमध्ये बसते आणि पाठीमागे सर्व काही मिठाईचे बॉक्स त्या टेम्पोमध्ये ठेवलेले असतात. आता ईश्वरीला थोडीशी झोपसुद्धा येत असते, म्हणजे ईश्वरीचे डोळे झाकण्यासाठी सुरू झालेले असतात. तेवढ्यामध्ये आता हा टेम्पो ड्रायव्हर जो आहे तो हळूच या ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरीला चांगलीच झोप लागलेली असते. तर आता हा व्यक्ती लगेच आपल्या रोडची दिशा जी आहे ती वळवतो. इकडे आता अर्णव जो आहे तो ऑफिसमध्ये स्टाफला सांगतो की मला मिठाईच्या बॉक्समध्ये कुठलंच डिसिजन नको आहे, सर्व काही व्यवस्थित पाहिजे बरं का. त्यानंतर आता लावण्य जवळ उभी असते. लावण्य आपल्या मनाशी बोलते की AIR तू किती जरी स्वप्न बघितली ना मिठाईची, तुझी ही मिठाई ऑफिसमध्ये येणारच नाही आहे असंही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. म्हणजे हा व्यक्ती लगेच आता दुसऱ्याच रोडने निघालेला असतो. बिचारी ईश्वरी तिला झोप लागलेली असते. आता हा व्यक्ती या ईश्वरीकडे हळूहळू वळून बघतो तर ईश्वरीला चांगलीच झोप लागलेली असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही ईश्वरी आहे तिला थोडीशी जाग येते. त्यानंतर आता ही ईश्वरी ह्या ड्रायव्हरला बोलते की अहो दादा, तुम्ही ह्या रोडने कुठे चाललात, हा तर ऑफिसला जायचा रोड नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता अर्णव जो आहे तो फोनवर बोलत असतो. लावण्य त्याच्यासमोर येते. तर अर्णव आता लावण्याला बोलतो की काय मग झाली का तयारी सर्व पूर्ण? तर इकडे अर्णवला ही लावण्य हो असं बोलते. त्यानंतर इकडे ही जी काही लावण्य आहे ती बोलते की अजून आकाश आलेला नाही आहे आणि मिठाईचे बॉक्सेससुद्धा अजून ऑफिसमध्ये आलेले नाहीच आहे. थोड्याच वेळामध्ये सर्व काही फंक्शनची तयारी सुरू होणार आहे, मग यांना का वेळ लागतोय असं लावण्यही या अर्णवला बोलते. त्यावर अर्णव थोडासा विचार करू लागतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी तर ह्या ड्रायव्हरला बोलते की अहो तुम्ही नेमकं कुठल्या रूटने चाललेले आहेत, हा तर ऑफिसला जाण्याचा रस्ता नाही आहे असं पण इकडे ईश्वरी आता त्या ड्रायव्हरला बोलते आणि किती वेळ लागेल अजून पोच व्हायला हो असं पण ईश्वरी त्याला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता हा व्यक्ती बोलतो की अहो 5च मिनिट लागतील आपल्याला तिथपर्यंत जायला, तुम्ही काळजीच करू नका असं पण इकडे हा ड्रायव्हर ह्या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर आता अर्णव लगेच बोलतो की मी मगाशी तिला कॉल केला होता तेव्हा ती निघलेली होती, खूप वेळ झाला आहे तिला निघून, अजून का पोचली नाही कुणास ठाऊक. आता अर्णव लगेच पुन्हा ईश्वरीला कॉल करतो. लावण्य जवळ उभी असते.
त्यानंतर आता इकडे अर्णव सुरुवातीला अगोदर या आकाशला कॉल करतो आणि बोलतो की तू कुठे आहेस? अरे फंक्शनला सुरुवात होईल थोड्याच वेळात. आता लावण्य आपल्या मनाशी बोलते की आता तुझी ईश्वरीसुद्धा इथे पोच होणार नाही आणि तुझी मिठाईसुद्धा इथे येणार नाही, असंही लावण्य आता या अर्णवला बोलत असते. त्यानंतर आता इकडे हा व्यक्ती जो आहे तो ईश्वरीच्या चेहऱ्यावर थोडासा स्प्रे मारतो. आता ईश्वरीला तो स्प्रे मारताच आता थोडीशी ग्लानी येऊ लागते आणि ईश्वरी लगेच डोळे झाकून घेते आणि हा ड्रायव्हर जो आहे तो ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरीने पूर्ण डोळे झाकलेले असतात आणि ईश्वरी पूर्ण डोळे झाकून आता तिथेच त्या टेम्पोमध्ये बेशुद्ध पडलेली असते. तेव्हा आता हा व्यक्ती बघतो आणि बोलतो की चढली हिला भूल वाटतं. त्यानंतर आता ईश्वरीला काही सुचत नसतं, ती पूर्ण बेशुद्ध अवस्थेत असते. इकडे आता हा व्यक्ती पुन्हा पुन्हा ईश्वरीकडे बघत असतो. तर आता त्याने तो मिठाईचा टेम्पो जो आहे तो दुसऱ्या दिशेने घेतलेला असतो. इकडे आता या व्यक्तीच्या मोबाईलवरती लावण्याचा कॉल येतो. लावण्य ते व्यक्तीला विचारते की तिला बेशुद्ध केलं का, तर तो व्यक्ती हो असं बोलतो. त्यानंतर लावण्य बोलते की तिला इकडे येऊन देऊ नका आणि तिची मिठाईसुद्धा इकडे पोहोचवून देऊ नका. तिला तिथे जिथे आपण ठरवलेलं आहे तिथे लॉक करून ठेव. माझा फोन येईपर्यंत तिला अजिबात सोडायचं नाही, असं लावण्य ही त्या व्यक्तीला फोनवर बोलते. तर तो व्यक्ती हो मॅडम ठीक आहे असे म्हणतो. त्यानंतर इकडे ही लावण्य फोन ठेवते आणि आपल्या मनाशी बोलते की लावण्य देशमुखशी चॅलेंज जर केलेलं आहे ना ते ते खूप मागामध्ये पडतं, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलते. तिकडे आता लावण्य ही मामींना कॉल करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगत असते. मामीसुद्धा खूप खुश होतात आणि लावण्यसुद्धा खुश होते. लावण्य बोलते की आता मिठाईचे बॉक्स जे आहेत ते या ऑफिसमध्ये पोचणार पण नाही. ईश्वरीने तिचं प्रॉमिस जे आहे ते पूर्ण केलं आहे आणि आता AIR बघा तिच्यावर कसा रागवतो तो आता हे सर्वांसमोर जाहीर होणार आहे. मामी लवकर या तुम्ही कंपनीमध्ये, आज सर्वांना घेऊन या बरं का, अंजलीताईंना, आजींना, सर्वांना ऑफिसमध्ये घेऊन या लाडक्या ईश्वरीचं फेरियर बघायला, असं पण इकडे ही लावण्य मामींना बोलते आणि फोन ठेवते. ते लावण्य लगेच कॉल ठेवते. मी लगेच बोलतात की आता तर खूप मजा येणार आहे. त्यानंतर आता समोर जी काही टेबलवर ट्रॉफी असते ती लावण्य आपल्या हातात घेते आणि बोलते की माझी ही बेस्ट विनरची ट्रॉफी आहे ना, ही मीच घेणार आहे, बघ तुला आता काय मिळतं ते, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे आता आजी आणि अंजली इकडे घरात असतात. तर इकडे आजीलाही अंजली बोलते की अगं आजी चल ना, आपल्या ऑफिसचं फंक्शन आहे आणि तू काय यायला तयार नाही आहे. आजी बोलते की नाही यायचं मला ऑफिसच्या फंक्शनला, तू जा. तर आजी लगेच बोलतात की अगं सर्व एम्प्लॉईंना मिठाई द्यायची आहे आज आणि चल ना तू ह्या फंक्शनला प्लीज आजी. तुला गंमत माहीत आहे का, तिथे चिंटू सर्वांना इंदोरी स्वीट्स देणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलते की अगं त्या लावण्याने मला आदराने फोन करून आमंत्रण दिलं, परंतु अर्णवने तर मला एक कॉल करूनसुद्धा सांगितलं नाही किंवा एक शब्दसुद्धा बोलला नाही की आजी तू फंक्शनला ये म्हणून.
तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश थोडासा विचार करतो. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की अर्णव सकाळपासून कामात आहे, नसेल त्याला वेळ मिळाला. आई, आपण घरचे आहोत, मग आपण तिथे जायला नको का? असं पण मामी आता ह्या आजीला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता आकाश थोडासा विचार करू लागतो. आजी लगेच बोलतात की आता काय नाचत जाणार आहेस का तिकडे? तेवढ्यामध्ये आकाश लगेच बोलतो की लावण्या तर कधीच कुणाला कॉल करत नाही आहे, मग आज तुला कसा कॉल केला लावण्याने? असं पण इकडे आकाश या आजीला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ही जी काही अंजली आहे ती बोलते की अगं लावण्याचं हे जे काही वरवर वागणं आहे ना गोड, हे फक्त तुझ्यापुरतंच आहे. तिला तुझ्यासमोर गोड राहायचं आहे म्हणून ती हे करते, बाकी काही नाही. असं पण इकडे ही अंजली आता आजीला बोलत असते. आजी काही ऑफिसमध्ये यायला तयार नसते. अंजली खूप रिक्वेस्ट करत असते. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की झालं यांचं सुरू, आता तर ईश्वरीवर हा अर्णव खूप भडकणार, कारण मिठाई तर वेळेत ऑफिसमध्ये येणार नाहीच आहे. आता लावण्याकडून मला तर सर्व माहीत झालेलं आहे, असंही मामी आपल्या मनाशी बोलत असते. हा व्यक्ती जो आहे इकडे एक गोडाऊनमध्ये बसलेला असतो आणि ह्या ईश्वरीला आता त्या गोडाऊनच्या समोर आणलेलं असतं. तो व्यक्ती तिथे येतो आणि आपल्या टेम्पो जो आहे तिथे थांबवतो आणि ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी पूर्ण बेशुद्ध अवस्थेत असते. अर्णव जो आहे तो ईश्वरीला कॉल करत असतो आणि ईश्वरी आता बेशुद्ध असल्यामुळे तिला काही फोन उचलणं शक्य नसतं. आता अर्णवचा फोन जेव्हा या ईश्वरीच्या मोबाईलवरती येतो तेव्हा आता हा व्यक्ती जो आहे तो या ईश्वरीचा फोन तिच्या पर्समधून घेतो आणि डायरेक्ट स्विच ऑफ करून टाकतो. आता हा व्यक्ती बोलतो की आता कुणाला फोन येणार, टाकला स्विच ऑफ करून हा फोन, असं म्हणत तो मोबाईल तिथेच आता जवळ हा व्यक्ती टाकून देतो. त्यानंतर आता इकडे अर्णव विचार करतो की नेमकं हिचा फोन का बंद येतोय. तेवढ्यामध्ये लावण्य तिथे येते आणि लावण्य ह्या अर्णवला बोलते की काय AIR अजून आली नाही का ईश्वरी, असं पण इकडे ही लावण्य ह्या अर्णवला विचारत असते. त्यानंतर आता इकडे लावण्य हिने ती ट्रॉफी आपल्या हातात आणलेली असते आणि अर्णवला ती बोलते की तुला ही ट्रॉफी ईश्वरी देसाईला द्यायची होती ना, बघ मी ही तयार करून आणली स्वतःहून, असं पण लावण्य ही अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की आता माझी ईश्वरी लवकर वेळेवरती येईल, ती काहीच गडबड करणार नाही आहे. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की बघ तिची वाट येईलच ती, कारण स्वीटचे बॉक्स काय अजून आलेले नाही ते, असं पण इकडे लावण्य ही या अर्णवला बोलत असते. तसतसा अर्णव पुन्हा ईश्वरीला कॉल करत असतो. आता ईश्वरीचा फोन स्विच ऑफच येत असतो. त्यानंतर लावण्या जी काही ट्रॉफी हातात असते त्या बेस्ट विनरकडे बघत असते आणि आपल्या मनाशी खूप खुश होत असते. दुसरीकडे आता जो काही टेम्पो आहे मिठाईचा तो इकडे गोडाऊनमध्ये आणलेला असतो आणि जी काही 4-5 गुंड असतात ती समोर असतात.
त्यानंतर आता इकडे ही गुंड आता पत्ते खेळत असतात आणि त्या ड्रायव्हरला विचारतात की काय रे, ती मुलगी बेशुद्ध आहे का? तर तो बोलतो की हो बेशुद्ध आहे, ती गाडीमध्ये बसलेली. तेवढ्यामध्ये आता इकडे ही गुंड पत्ते खेळत असतात. ईश्वरीला थोडीशी जाग यायला सुरू झालेली असते, कारण ईश्वरी आता थोडीशी शुद्धीवर यायला लागलेली असते आणि हळूहळू ती डोळे उघडत असते. ईश्वरी ऑफिस ऑफिस असं एकटीच बडबडत असते. त्यानंतर आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की मी कुठे आहे, असंही ईश्वरी आपल्या मनाशी बडबडत असते. अर्णव जो आहे तो अर्णव या ईश्वरीला पुन्हा कॉल करतो आणि ईश्वरी लगेच तो फोन पुन्हा ऑफ करून टाकते. त्यानंतर आता लावण्य ही अर्णवला बोलते की आपल्याला प्रोग्राम लेट करून चालणार नाही आहे, तर प्रोग्राम सुरू करावा लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव बोलतो की परंतु अजून बॉक्स तर आलेले नाही, ते आता काय करावं, असं पण अर्णव या लावण्याला बोलतो की ईश्वरीचा फोन स्विच ऑफ येतोय, असं पण लावण्याला हा अर्णव बोलत असतो. तर इकडे लावण्य बोलते की हे तर खूप शॉकिंग आहे अर्णव, अरे एवढी मोठी ऑर्डर घ्यायची तिला गरजच नव्हती ना, तिला जर पूर्ण होत नव्हती तर, म्हणून तिने स्विच ऑफ करून टाकला असेल, असं पण इकडे लावण्य आता ह्या अर्णवला बोलत असते. मी बाकीचं अरेंजमेंटचं बघून येते, तू बघ हे अर्णव, असं म्हणत आता लावण्य तिथून जाते. तर अर्णव सारखा सारखा ईश्वरीला कॉल करत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे आकाश तिथे येतो. तर आकाश अर्णवला बोलतो की अरे दादा तुझं काय सुरू आहे? तेवढ्यामध्ये आता आकाश लगेच बोलतो की अजून ईश्वरी आली नाही का? तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की नाही नाही, अजून मिठाईंचे बॉक्स आलेले नाही ते. त्यामध्ये आता आकाश लगेच बोलतो की ते बघ मिठाईचे बॉक्स आलेत. आता हा आकाश मिठाईंचे बॉक्स घेऊन आलेला असतो. तर आता इकडे ही नम्रता तिथे येते आणि नम्रता बोलते की सर मी आणि आकाशने हे सर्व काही बॉक्स इथे आणले, परंतु ईश्वरीताई नाही आली का इथे? अर्णव बोलतो की नाही, तिचा फोन स्विच ऑफ येतोय. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव ह्या नम्रताला बोलतो की तिचं लोकेशन बघतो मी एकदा, लोकेशन तर वेगळ्याच ठिकाणी दाखवत असतं. आता अर्णवने लोकेशन चेक केलेलं असतं. त्यानंतर आता इकडे अर्णव लगेच आपल्या मनाशी बोलतो की नेहमीप्रमाणे काहीतरी गडबड झालेली दिसते. नम्रता बोलते की इशू कुठल्या प्रॉब्लेममध्ये तर अडकली नसेल ना? हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला सारखा सारखा कॉल करत असतो आणि इकडे आकाश आणि नम्रता एका ठिकाणी उभे असतात. येताने काही प्रॉब्लेम तर नसेल ना, असे पण इकडे ही नम्रता आता बोलत असते. ईश्वरी शुद्धीवर आलेली असते आणि ईश्वरी बघते तर समोर हे 4-5 गुंड जे असतात ते एकमेकांबरोबर पत्ते खेळत असतात आणि ईश्वरी त्यांच्याकडे बघत राहते. ईश्वरीला कळतं की आपल्याला नेमकं ह्या ठिकाणी का आणलं आहे ते. गाडीतून बघते तर ते गुंड आता पत्ते खेळत असतात. ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं ही माणसं कोण आहेत. त्यानंतर आता इकडे त्या माणसांचं काही ईश्वरीकडे लक्षच नसतं. आता ती पत्ते खेळण्यामध्ये पूर्णपणे मग्न झालेले असतात. तेवढ्यामध्ये आता जो एक व्यक्ती आहे तो ईश्वरीकडे वळून बघतो तर ईश्वरी पुन्हा थोडंसं बेशुद्ध होण्याचं नाटक करते.
आणि तो व्यक्ती पुन्हा आता दुर्लक्ष करत असतो. आता ईश्वरी हळूच त्याला बघते तर त्याचं लक्ष नसतं. तर आता ईश्वरी लगेच जो मोबाईल आहे तो मोबाईल आपल्या हातात घेते. तर आता हा व्यक्ती पुन्हा ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की ईश्वरीने हे सर्व काही प्लॅनिंग करून जे काही बॉक्स असतात ते आपल्या ह्या आकाशबरोबर पाठवलेले असतात. आणि अर्णव जेव्हा आता तिथे येतो तेव्हा हे 4-5 गुंड जे असतात ते ईश्वरीच्या पाठीमागे लागलेले असतात. आता अर्णव ते या गोडाऊनच्या शटर वर करतो आणि इकडे ईश्वरीला आता अर्णव दिसतो. आता ईश्वरीला समोर अर्णव दिसताच ईश्वरी खूप खुश होते आणि अर्णवला खूप मोठ्याने अर्णव सर आवाज असा आवाज देते. तेव्हा मात्र आता ही जी काही गुंड आहे ती या अर्णवकडे बघतात. अर्णव त्यांना बोलतो की सोडा त्या मुलीला. तर आता ही गुंड बोलतात की तू आहे तरी कोण, आम्ही सोडणार नाही. तेव्हा आता ही ईश्वरी अर्णवकडे बघते, त्या सर्वांनी ईश्वरीला पकडलेलं असतं आणि अर्णव आता हळूहळू थोडासा पुढे जात असतो, कारण अर्णवचा हा एक प्लॅनिंग असतो. आता अर्णव ह्या गुंडांना चांगलंच चोपून आता ईश्वरीची सुटका करणार असतो. तर मित्रांनो बघा, आता ईश्वरी खूप मोठ्या संकटात जरी अडकलेली असली तरी अर्णव हा ईश्वरीच्या मदतीला धावून गेलेला आहे. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.